नमस्कार, मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण खुसखुशीत कुरकुरीत बिना भाजणीची चकली कशी बनवायची ही रेसिपी बघणार. नाही इथे आपल्याला डाळवं वापरायचे नाही, पोहे वापरायचे नाही, उकड वापरायची नाही, मैदा वापरायचा आहे. एकदम झटपट अशी दोन साहित्यामध्येच ही चकली अगदी 20 मिनिटांमध्ये बनवून तयार होते. खायला एकदम चविष्ट कुरकुरीत लागते. दुसरी गोष्ट म्हणजे ती तेलात विरघळत नाही किंवा तेलकट होत नाही. अगदी एक महिनाभर सुद्धा ती कुरकुरीत राहते आणि तिला काही होत नाही. अगदी सोप्या पद्धतीने आपण ही फक्त दोन साहित्यांमध्ये आणि 20 मिनिटांमध्ये आपली ही कुरकुरीत चकली बनवून तयार होणार आहे. तर चला कशी बनवायची ही रेसिपी बघूया. सगळ्यात पहिलं आपल्याला इथे एक वाटी रवा घेतलेला आहे आणि ज्या वाटीने आपण रवा घेतलेला आहे त्याच वाटीने आपण 3 हिस्सेमध्ये आपल्याला तांदळाचं पीठ लागणार आहे. तांदळाचं पीठ हे मी रेशनच्या तांदळाचं घेतलेलं आहे. एक वाटी रव्यासाठी आपण 3 वाट्या तांदळाचं पीठ असं प्रमाण घेतलेलं आहे. आता इथे आपण रवा जो आहे तो इथे शिजून घेणार आहे. त्यासाठी एक वाटी रव्यासाठी ज्या वाटीने रवा घेतला आहे त्याच वाटीने 2 वाट्या आपल्याला इथे पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे, अर्धी पळी तेल घालायचं आहे आणि पाण्याला एक उकळी येऊन द्यायची. पाण्याला उकळी आली की इथे गॅस बारीक करायचा आणि मग रवा घालून आपल्याला रवा यामध्ये शिजून घ्यायचा. इथे रवा शिजेपर्यंत चांगला हलवत राहायचा, जोपर्यंत रव्याचा असा घट्ट गोळा बनत नाही तोपर्यंत आपल्याला रवा असाच हलवत राहायचा, म्हणजे तो व्यवस्थित सगळा शिजला जातो. तर इथे झाला आपला रव्याचा गोळा बनून तयार झालेला आहे. आता आपण गॅसवरून कढई आपल्याला खाली उतरून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपण इथे 3 वाट्या तांदळाचं पीठ घेतलेले आहे. त्यासाठी आपल्याला इथे 3 वाट्याच पाणी गरम करायला ठेवायचं आहे. हे सगळं प्रमाण आपल्याला एकच वाटी आपल्याला या सगळ्यासाठी इथे वापरायची, तांदळासाठी, पाण्यासाठी आणि रव्यासाठी. रवा गरम असतानाच त्यामध्ये तांदळाचं पीठ घालायचं आहे. थोडीशी अर्धा चमचा जिरे घातलेली आहे. ओवा आपल्याला यामध्ये अर्धा चमचा हाताने चोळून घालायचा आहे. हिंग घालायचं आहे. लाल तिखट आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि चवीप्रमाणे मीठ घालून पांढरे तीळ जर तुमच्याकडे असेल तर पांढरे तीळसुद्धा यामध्ये अर्धा किंवा 1 चमचा यामध्ये घालायचा.
आता रवा गरम असतानाच यामध्ये आपल्याला तांदळाचं पीठ पहिलं चांगलं मळून घ्यायचं आणि त्यानंतरनं पाणी आपण जे गरम करायला ठेवलं होतं ते गरम झालेलं पाणी यामध्ये घालून घ्यायचं. आता इथे 2 वाट्याच्या हिस्स्याप्रमाणे मी पाणी घालून घेतलेलं आहे आणि 1 वाटी आपली अजून शिल्लक आहे. हलवून घ्यायची आपल्याला हे पीठ आणि त्यानंतरनं सगळं पाणी आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं. व्यवस्थित पीठ खालीवर करून हलवायचं आणि झाकण ठेवून आपल्याला 5 मिनिटभर असं झाकण ठेवायचं. त्यानंतर आपल्याला गरम असतानाच हे हाताने मळायचं. आता जर जास्त गरम असेल आणि आपल्याला हाताने मळायला जमत नसेल तर दुसरी स्टीप आपल्याला इथे वापरायची. जो आपला पावभाजीचा मॅचर असतो त्याने हे पीठ आपल्याला असं चांगलं रगडून रगडून इथे मळून घ्यायचं. तर इथे बघू शकता छान असा आपला गोळा बनत तयार आलेला आहे. आणि त्यानंतर थोडंसं पीठ आपलं कोमट झालं की मग हातानेच आपल्याला जसं भाकरीचं पीठ आपण मळतो ना अगदी तसं रगडून रगडून हे पीठ इथे मळायचं, जोपर्यंत पिठाचा चांगला असा गोळा होत नाही तोपर्यंत. बघू शकता एकदम सॉफ्ट नरम असं आपलं हे पीठ इथे बनवून तयार झालेलं आहे. त्यानंतर ना हे आपल्याला आता इथे भिजत वगैरे काहीच ठेवायचं नाही, तर लगेच आपल्याला इथे चकली बनवायला घ्यायची. कारण का तर आपण रव्याची बनवत असल्यामुळे रवा जसा थंड होतो ना तसा तो आवळत जातो, म्हणून आपल्याला लगेच इथे चकली बनवायला घ्यायची. तेल गरम करायला ठेवलेलं आहे. सोऱ्याला आपण आतनं आणि बाहेरच्या साईडने तेल चोळून घेतलेलं आहे, म्हणजे पीठ व्यवस्थित खाली पटकन सरकतं. सोऱ्यामध्ये पीठ भरताना पीठ दाबून भरायचं, म्हणजे पोकळ हवा राहत नाही, म्हणजे चकली आपली करताना अजिबात तुटत नाही. तर इथे तुम्ही बघू शकता सहज अशी एकदम सॉफ्ट पीठ झाल्यामुळे पटकन अशी चकली इथे खाली पडते. याच पद्धतीने आपल्याला बाकीच्या सगळ्या चकल्या इथे बनवून घ्यायच्या. दुसरी गोष्ट म्हणजे आपण चकली बनवत असताना जास्त चकल्या इथे बनवून ठेवायच्या नाही. 4-5 चकल्या इथे आपल्या बनवून झाल्या की लगेच आपल्याला ह्या इथे तळायला घ्यायच्या, कारण रवा आणि तांदळाचं पीठ एकत्र असल्यामुळे ते जास्त थंड झालं ना की त्याचं लगेच असं कडक बनायला तयार होतं, म्हणजे ते आळलं जातं. म्हणून आपल्याला चकली जास्त वेळ करून सुकवायला ठेवायची नाही, तर बनवून झाली की लगेच आपल्याला ती इथे तळायला घ्यायची. पहिलं तेल आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं, नंतरनं गॅस मिडियम करायचा आणि मग तेलामध्ये आपल्याला चकली इथे सोडायची. आता ही चकली ना जशी आपण भाजणीची किंवा उकड काढून जी आपण चकली बनवतो ना तशी ही चकली नाही आहे, कारण ही चकली अगदी थोड्या वेळामध्ये लगेच तेलामध्ये गेली की आवळली जाते आणि लगेच आपल्याला काट्याच्या चमच्याने उलटीसुद्धा करता येते. भाजणीची चकली शक्यतो जेव्हा आपण तेलात घालतो तेव्हा ती पटकन अशी आपल्याला उलटी करता येत नाही, खालच्या साईडने थोडीशी कडक झाली की मग आपल्याला ती उलटी करता येते. ह्या दोन चकल्यांमध्ये हाच फरक आहे. दोन्ही साईडने आपल्याला इथे मीडियम गॅसवरती चकली चांगली अशी सोनेरी कलर हलकासा येईपर्यंत आपल्याला तिला तळून घ्यायची. तेलाच्या बुडबुड्या कमी झाल्या की आपण गॅस मोठा करायचा, तेल थोडंसं चांगलं तापून द्यायचं आणि मग तेलामधनं चकली आपल्याला इथे बाहेर काढून घ्यायची. त्यामुळे काय होतं, चकली जी असते ती जास्त तेलकट होत नाही आणि चकलीमध्ये मुरलेलं जे तेल असतं ते गरम वाफेमुळे पटकन बाहेर सोडून दिलं जातं. त्यामुळे आपली चकली तेलकट अजिबात होत नाही. बघू शकताय तेलकट झालेली नाही आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तेलामध्ये चकली अजिबात विरघळलेली नाही आहे. व्यवस्थित वेडेदार काटेदार अशी आपली इथे कुरकुरीत खमंग अशी रवा तांदळाची चकली इथे बनवून तयार झालेली. अगदी 20 मिनिटामध्ये झटपट दोन साहित्यांमध्येच अगदी केव्हाही तुम्ही ही दोन साहित्य घरात असेल तर बनवू शकता. इतकी छान सुद्धा लागते. भाजणीची चव जर नसली तरी ती एकदम मस्त खुसखुशीत कुरकुरीत लागते. तोडून मी तुम्हाला इथे दाखवते. बघू शकता आवाज कटकने असा आवाज येतोय आणि हातामध्ये घेऊन आपण चुरगळली तर क्रूम असा क्रूम खुसखुशीत आवाज यामधून लगेच येतो आणि लगेच तुटली सुद्धा जाते. तर अशा पद्धतीने आज आपण गौरी गणपतीच्या फराळामध्ये रवा तांदळाची एकदम सोप्या पद्धतीने चकली कशी बनवायची ही रेसिपी बघितली. तुम्हाला ती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कशी वाटली कमेंट.